प्रवासामध्ये रिक्षामध्ये राहिलेली लॅपटॉप आणि महत्वाची कागदपत्र असणारी बॅग विसरून असता प्रामाणिकपणा प्रामाणिकपणा दाखवत कोपरी पोलीस ती जमा केली त्याचा बघून पोलिसांनी सत्कार करून भरभरून कौतुक केला आहे कोपरीमध्ये राहणारे आकाश खोपटे यांनी शुक्रवारी सायंकाळी घरी जाण्यासाठी ठाणे पूर्व रेल्वे स्टेशन येथून रिक्षा पकडली सोबत लॅपटॉप आणि इतर महत्वाची कागदपत्र असलेली बॅग त्यांच्या सोबत होती मात्र रिक्षात ही बॅग ते विसरून गेले रिक्षाचालक राजेश कोकाटे यांनी सहज पाठी बघितले तर एक बॅग राहिलेली दिसली सदरची बॅग ही ज्यांची आहे त्यांच्याकडे जाणं अत्यंत महत्वाचं असल्याने कोकाटे यांनी कोपडी पोली पोलीस स्टेशन गाठले वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बॅगमधील कागदपत्रांचा आधार घेऊन आकाश खुपटे यांच्याशी संपर्क साधून लॅपटॉपची बॅग त्यांना सुपूर्त केली आहे रिक्षाचालक राजेश कोकाटे यांचा प्रामाणिकपणा बघून कोपडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी त्यांचं कौतुक करून विशेष असा सत्कार इलाही